तर माणूस म्हणतं लिकीच असावं ते की कामात आईला मदत करू लागते ते, पण तसं काय नाही बरं का.
काय नाही,
ताईचं दोन्हीच्या दोन्ही बरं का, दादू असू द्या ओंकार असू द्या, एक नंबर आहे ती बरं का. कामात म्हणा, स्वतःचं वळण स्वतःला, स्वतःचं स्वतः आवरते ती की मम्मी ही दी ती दी असं काय सुद्धा नसतं बरं का त्यांचं.
कधी कधी नाही, त्यांची त्यांची कपडे त्यांची त्यांचं सगळं त्यांची ती स्वतः त्यांची ती आवडते ती. मी ज्योती तुम्हाला सांगते, मी कवाच म्हणजे असं जसं लेकरांनी कळायला लागलंय ना, त्यांची ती त्यांची कामं स्वतः त्यांची ती करते ती, आणि मला पण कामात मदत करू लागते.
तसं
नमस्कार बहिणींनो, काय चाललंय तुमचं? काय नाही, माझी चालली बघा सकाळ सकाळ देवपूजा. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, मग म्हणलं चला आज देवपूजा सकाळ सकाळी घ्यावं करून ना, परत पूजा ही मांडायची आहे. दुसरी पण आहे ती काम, जरा बाहेर जायचं नियोजन होतं. बाहेर म्हणजे काय झालंय, पोरांच्या शाळेला दोन तीन दिवस सुट्टी आहे, मग पप्पा यायला लागले तर पोरासनी न्यायला. मी म्हणते नको, पोरं ऐकना ती या करमत नाही लेकरं असली म्हणजे बरं वाटतं तेवढंच. तर म्हणलं आता घ्यावं देव पूजून शिना. ह्यांची अजून आंघोळ नाही, स्वतःची आता आंघोळ झाली या. ह्यांनी आता गेले तर आंघोळीला, सगळ्याच्या आधी मीच उठली होती. पाणी पहिले घेतलं भरून शिना, लाईटीचं काय खरं नाही, लाईट लगेच जाते ते, कधी येते ते कधी जाते ते, त्यांचं काय गाणंच कळलं नाही. म्हणलं आधी त्यांचं कवा व्हायचं ती होऊ द्या, आपण पहिलं काय करूया, आंघोळ्या करून पाणी भरून घेऊया, देवपूजेला लागतंय. बाहेर पण मायबाईच्या ठाणालाही पाणी घालायचं आहे, पूजा मांडायची आहे, सगळी काय काम पाणी असली म्हणजे पटापटा होती ती या. ओंकारना मी आणि जोताना तिघांची झाले ती आंघोळ, अजून ह्यांची नाही, दादूची नाही, ताईची नाही, का नाही जाता
हां. तर ताईची चालू आहे देवपूजा. पहिल्यांदा सकाळ लवकर उठायचं काम ताईकडं असतं बरं का. लवकर उठते त्या, सगळं काय आवरते त्या, आणि मग नंतर देवपूजा तर लवकर लवकर केली ना त्यांना पण भारी वाटतं. त्यांचं कसं आहे, मन प्रसन्न होतं. मला सुद्धा सांगते त्या, घरातलं एक काम कमी पण देवपूजा अगोदर झाली पाहिजे. कसं घरचं वातावरण मग
असतं आपल्याला, आपला सुद्धा आत्मा शांत राहतो ग. आणि तू बघ देवपूजा नाही करते, भटकल्यावर कुणीकडे पण भटकत या, मन स्थिर राहत नाही, विचार डोक्यात आणि घेते.
राहतोय ना, आणि कसं होतं या
आधीच आपल्या मागं साडेसाती काय थोडी आहे बी, चालून साडेसाती येते आमच्या मागं चालून, बघवत नाही आधीच, काय करता?
नाही अहो. आणि घर किती पण आवरा बरं का, देवपूजा नाही केली ना घर आवरली वाटत नाही, सवरली.
हा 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 अजिबात नाही, कुठलंच नियोजन लागत नाही. त्यामुळं आधी देवपूजा, मन शांत राहत. त्यामुळं आधी बघा माझं सांगणं जुतीला असतं, आधी तुळशीला पाणी, देवपूजा करून घ्यायची, मग काय असेल ती काम. काम काय पाचवीला पुजली ती कामं रोजच आहे ती आपल्याला, कामं नाही ती असं नाही, कामं रोजच आहे ती. पण त्यातनं पण
काम पण असू द्या, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, पूजा ती मांडायची आहे, पाच पालव्या ती लागणार आहे ते आपल्याला, ती आणावं लागणार आहे त्या.
फळं पण लागतेली काय?
केळ आहे आता रानातली वस्ती आहे आमची, मग तिथनं लांब आहे, त्यामुळं जे रानात आपल्याला फळं गावतेली, रामफळ असू, सीताफळ असू, केळं असू, डाळिंब असू, तिथनंच गोळा करायचं.
हां, केळं आहे ती.
कारण की महुदाला जाऊन पाच फळं आणणं आपल्याला कोण आणून देणार नाही आणि जाणार पण नाही ती. त्यामुळे आपल्याला इथनंच गोळा करायचं. आकाबा तर रानात आपल्या आहे ती झाडं, रामफळीचं आहे, पेरूचं आहे, तिथल्या इथं डाळिंबीचं,
मग आहे ती तीच आपलं मांडून पूजा.
हा तेच मांडून पूजा करायची. काय करता, चालू आहे बघा असं बहिणीनं. अहो सांगली कोल्हापूर साईडला तर आजचे दिवस एवढं म्हणजे भारी करते ते का नाही, कारण की मला माहीत आहे तिकडलं, मी बघितलंय. आजच्या दिवसाला बायका म्हणजे पहाटेच्या उठून पूजा मांडते, त्या डाळा घालून काय काय तर स्वयंपाक करते त्या, माहित आहे. आपल्या तिकडं एवढं म्हणजे खेडेगावात करते ती, पण एवढं नादान किंवा मन लावशी ना काय त्यांना तर म्हणायचं, रानातली कामच लय असते ती, बायका असते बोलून गेले त्या बाया कामाला.
आता आली माका खुरपायला.
अजून मका तुम्हीच सांगा कुठं कुठं त्या बायांनी करायचं. मग बाया काय म्हणते त्या एखाद्या बाया ना पू आमच्याच्यानं उद्या पण आमच्या मनात देव आहे असं म्हणते ती. त्यांना तर काय म्हणायचं,
गावाकडच्या बायकांचं कसं असतं माहिती आहे आता, रानात जरी काम कर करत असल्या तरी तोंडावर देवाचंच नाव असतं.
मनात देवाचं नाव चुकवत नाही त्या, पण उशीर लागू दे म्हणते त्या, साधी साधं भोळा असू द्या पण करायचंच म्हणते त्या.
आणि देव जेवढी साधी भोळी असेल ना भक्ती तेवढीच मानून घेतोय असं आम्हाला पण माहीत आहे बरं का. आणि जे ताईचं गुरु आहे त्यांचं आम्हाला सांगणं आहे बरं का, त्यामुळं
हा इतकं भारी गुरु भेटले तर जुती सुद्धा नसते काय खरं आपल्याला चुकून भेटले तर गुरु लय म्हणजे लय. एवढं सगळं चांगलं सांगणं कोण एवढं चांगलं सांगत नाही, म्हणजे समजून सांगण्याला ना असं सांगण्याला पण लय लांब फरक आहे ना. आता त्या त्या दिवशी आलतं त्यावेळेस मी म्हणलं जरा बसा बोलू, कळतं ताई निवांत येतो आज काम आहे ती म्हणतं.
त्यांच्या पण मागं काम असते ते.
काम म्हणजे शेती आहे त्यांना, गुरं ढोरं असते ती, रानातली कामं असते ती. एकल पायाचा माणूस असल्यावर पळापळी ही राहतेच की. जाऊ दे, आज तू मौदाई जत्रा आली म्हणल्यावर निघती का मौदाई जत्रा?
हां, आल्या का माझ्याकडं? मलाच घेऊन जायचं तर तुम्हीच मला म्हणा, मला घेऊन जाते का?
अगं मोठ्याला कधी तर बारक्याला न्यावं की.
हा,
आता मोठ्या मोठ्या जावाला चाला येत नाही, उठा येत नाही, बसा येत नाही, म्हणावं चला होत आहे मी नेती तुम्हाला जाऊया. येत आहे का तोंडात ना?
चला जाऊया, चला जाऊया, नाही जाऊया चला.
नुसतंच जाऊया, नुसतं काय नुसतं डोळ्यानं बघून यायचं काय? <laughs> आ नुसतं डोळ्यानं बघून यायचं काय जाऊन शिना गेल्यासारखं
<laughs> अहो डोळ्या, अहो नुसत्या डोळ्याचं तर पारणं फिरून येऊ, जाऊया.
डोळ्याचं पारणं फिरून येऊ. तर बघा बहिणीनं तुम्हाला एक सांगायचं आहे, आमच्या तिघीचं बाळकृष्ण आहे तर बरं का ही
कसं आहे
ही जी आहे ती आहे आत्याचा, ही बाळकृष्ण आत्याच्या लग्नातला, ही आहे ही जोताचा आहे तिच्या लग्नातला, आणि ही जी बारका तुम्हाला दिसते ती आहे माझा, माझ्या लग्नातला. बघा आमच्या तिघीचं पण बाळकृष्ण आहे. तर कसं आहे तर आधी लग्नात काय करते ती ताट तांब्या देव द्यायचं म्हणलं तर आई बापाकडं जी पहिला देव येतो लिखीला ती बाळकृष्ण येतो. ज्योतीला आमच्या नाही देवाचं याड बरं का बहिणीनं, पण माझ्यामुळं थोडं थोडं आता लागलंय.
लागायला लागले.
आणि तिचं एक डायलॉगच काय नसतंय त्यात,
आता तुम्ही हाय म्हणल्या काय नाही व म्हणजे हाय तोपर्यंत तरी तुम्ही ना <laughs> म्हणजे तसं नाही बरं का,
काय नाही. मी हाय तोपर्यंत <laughs> मी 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 गेल्यावर मग बघायची, मी वर गेल्यावर बघायची काय करायची काय
वर नाही तुम्ही आता बाहेर ती गेला, आता परडी भेटवाय गेलता, देवपूजा ती करायला सांगितली होती, मी केलती नाही व्यवस्थित सगळं केलतं
करावंच लागतं. केलं म्हणजे काय मला सांगती या आ
ना. तुम्ही नसल्यावर करते घेऊ, पण तुम्ही असल्यावर जरा मन म्हणजे कसं हा गाळ पडते.
घाळ पडती मला करू वाटत नाही काम, घाळ असती. ज्योतीला पण चा दिला दादू नाही का नाही केला तिनं तेवढा, आता तुझी सूच करून
बर बर झालं. आज गुरुवार आहे तर दादूचा पण हाय, माझा पण हाय, ताईचा पण हाय.
यातलाच घोटभर द्यायचा दादू आणटीला, पिऊ दे तुझ्या हातचा, दे पिऊ दे.
तर तुम्हाला वाटलं तर असेल दादूला कसं मागता, तर दादू स्वतः त्याच्या ती हाताने चहा करून पितो.
त्याला कोण चहा करून देईल आणि मी चहा पिईल असलं काय नाही बघा. ती कधी वाट बघत नाही कुणाची, त्याची ती करून पिणार. रात्रीच म्हणला मम्मी गुरुवार आहे उद्या माझा.
तर माणूस म्हणतं लिकीच असावं ते की कामात आईला मदत करू लागते ते, पण तसं काय नाही बरं का.
काय नाही
ताईचं दोन्हीच्या दोन्ही बरं का, दादू असू द्या ओंकार असू द्या, एक नंबर आहे ती बरं का. कामात म्हणा स्वतःचं वळण स्वतःला, स्वतःचं स्वतः आवरते ती की मम्मी ही दी ती दे असं काय सुद्धा नसतं बरं का त्यांचं.
कधी कधी नाही, त्यांची त्यांची कपडे त्यांची त्यांचं सगळं त्यांची ती स्वतः त्यांची ती आवडते ती. मी ज्योती तुम्हाला सांगते मी कवाच म्हणजे असं जसं लेकरांनी कळायला लागलंय ना त्यांची ती त्यांची कामं स्वतः त्यांची ती करते ती, आणि मला पण कामात मदत करू लागते ती.
तसं
त्यामुळं ती वळण एक लेकरांनी चांगला बा. आता चालली ती या नको वाटतंय जाऊ देऊ, पण जत्रा आली तिथली पण कच बघायची आहे, मिठी लावली कच बघायची आहे आम्हाला, मग मी कच बघायचं जाऊ दे. मग ती म्हणते ती घे देवाच्या कामाला आडफाटा घातला तर अजून कुठं तर आपल्याला आडफाटा बसेल.
नाही जाऊ द्या की दोन दिवस आपलं कुठं बाहेर पण जाऊ द्या तर पोरांचं नाव निघतं बरं का.
हा
खरंच बरं का, कविताची दोन्ही पण पोरं कामात तिला मदत करू लागते, पण शेतीत सुद्धा बरं का. तर गुरांचं थोडं चारा पाणी काय धारा काढायच्या असल्या नसलं असलं करावं लागतं, शाळाला ते बघून सगळं करते ते.
ती
तर झाली का नाही देवपूजा ताई?
झाली की आता ही देवांना म्हणजे मी वर ठेवलं नाही बरं का, इथंच हळदी कुंकू लावून ठेवते, कारण की मला काय होतंय नको मला झोपी.
काय करा, ही पूजा मांडून घ्या, मग आपण इथंच पुढं मा मांडून घेऊया ती.
हम्म मांडायची.
दादून आणलं बघा चहा मस्तपैकी. ताईनं धार ती काढली होती म्हशी, या दुधाचा चहा आहे बघा. सकाळ सकाळ चहा पण पिऊ वाटतो म्हणून, पण मी चहाच पिली नाही म्हणून आज आणून दिला आहे. होय ताई?
हम्म दिला लेकाने ठीक आहे.
किती आता
लेकाच्या हातचा चहा प्याय पण नशीब लागतं.
नशीबच लागतं घ्यावं, लिकी करून देते त्या, पण लेकाच्या हातचा नशीबच लागतं या.